श्रीगोंद्यात गुटखा तस्करीवर संतोष खाडे यांची कारवाई, 11 लाखांचा मुद्देमाल जप्त, तीन आरोपी ताब्यात. ACP Santosh Khade यांची श्रीगोंद्यात दुसरी मोठी कारवाई. श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घोडेगाव रोडवरील इनामदार वस्तीजवळ विशेष पोलीस पथकाने मोठी कारवाई करत गुटख्याची तस्करी करणारा टेम्पो पकडला आहे. या टेम्पोमधून RMD पान मसाला, RMD सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला आणि विमल सुगंधी तंबाखू असा प्रतिबंधित गुटख्याचा साठा आढळून आला. विशेष पथकाने तपासणी दरम्यान संबंधित आरोपीच्या घरीही छापा टाकत गुटख्याचा अतिरिक्त साठा हस्तगत केला आहे. कारवाईत एकूण 55,600 रुपयांचा गुटखा, तस्करीसाठी वापरलेले चारचाकी वाहन असा एकूण 11,05,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आले असून रवी बबन दळवी हा मुख्य आरोपी असल्याचे पोलिसांनी सांगितले. तो गुटख्याची तस्करी करीत असल्याचे प्राथमिक चौकशीत स्पष्ट झाले आहे. पुढील तपास श्रीगोंदा पोलीस करत आहेत.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या विशेष पोलीस पथकानं श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत गुटखावर कारवाई केली असता आज आम्हाला श्रीगोंदा घोडेगाव रोडवर इनामदार वस्तीजवळ RMD पान मसाला, RMD सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला तसेच विमल सुगंधी तंबाखू याने भरलेला एक छोटा हत्ती टेम्पो आम्ही पकडलेला आहे. तो पकडला असता त्या टेम्पोमध्ये काही गुटखा माल तसेच त्याच्या घरी काही गुटखा माल आम्हाला आढळून आला. आमच्या विशेष पथकानं कारवाई केली असता आम्हाला 5,55,600 रुपयाचा गुटखा माल तसेच या गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन असा मिळून आम्ही एकूण 11,05,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये रवी बबन दळवी हा मुख्य आरोपी गुटख्याची तस्करी करत व हस्तांतरित करताना आम्हाला आढळून आला आणि एक आरोपी फरार झालेला आहे. आमचं पथक त्याचा शोध घेत आहे. अशा प्रकारे आमच्या विशेष पथकानं आज गुटख्यावरती आणि गुटख्याच्या वाहतुकीवरती कारवाई करत 11,05,600 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्याभरात अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.